नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 495 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4425 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी आवक आलेली 77 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली 15 क्विंटल, जास्तीत दर आहे 4400 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती लोहा या ठिकाणी आवक आलेली 10 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4351 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 360 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4370 रुपये क्विंटल.